नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 101 ते 105 सादर करते आहे. जया नावडे नाम त्या ये मजाची, विकल्पे उठे तर्क त्या नर्कचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणीक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. क्रिये वीण नाना परी बोलिजेते, परिचित्त दुश्चित ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्या सारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. या श्लोकात रामदास स्वामींनी शुद्ध विचार आणि शुद्ध कृती यांचं महत्त्व आपल्याला सांगितलंय. कारण सद्विचार आणि सदाचार हा तर रामभक्तीचा पायाच आहे. अनिर्बंध वेडे वाकडे विचार असलेलं मन भक्तीत रमू शकणार नाही आणि मग त्या लाजीरवाण्या विचारांचे दुष्परिणाम साहजिकच त्या व्यक्तीला भोगावे लागतील. आपल्या वैयक्तिक चिंता सोडून अतिशय आदरपूर्वक विश्वासाने आपल्याला राम समजून घ्यायला हवा आणि ज्यांना तो समजलाय अशा गुणी सज्जन व्यक्तींच्या सान्निध्यात आपण यायला हवं. आपले वाईट विचार हे आपल्याला प्रयत्नपूर्वक बदलावे लागतील आणि मग त्यातून निर्माण झालेले चांगले विचार हे आपल्याला आपल्या कृतीतून दाखवावे लागतील. अन्यथा रामदास स्वामींनी म्हटलंय त्याप्रमाणेच क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. आपले चांगले विचार हे इतरांना उपदेश करण्यासाठी नसून ते आपल्या अंगी बाणवण्यासाठी आहेत. कुठल्याही शंका कुशंका न घेता समर्पणपूर्वक पद्धतीने घेतलेलं रामनाम हे आपल्यातील दोष तर दूर करेलच, पण त्याचप्रमाणे आपल्याला एक योग्य आणि चांगला मार्गही निश्चितच दाखवेल. जय जय रघुवीर समर्थ.